नमस्कार, मी सुजाता. आता नजीकच्या काळातच म्हणजे अक्षरशः दोन तीन दिवसावर विधानसभेच्या निवडणुका आल्यात. मतदार स्वतःचा हक्क तर बजावतीलच, तो प्रश्नच नाही आहे, पण निकाल झाल्यानंतर राज्याची बागदौड म्हणा, दोरी म्हणा, विकासाची वाट म्हणा, जे काय असेल ते कुणाच्या हातात जाणार आहे हे स्पष्ट होणार आहे. पण त्याआधी एक छोटीशी विनंती आहे सर्वच जनतेसाठी की मी जेव्हा अजून अठरा कंप्लीट व्हायचे होते, म्हणजे मतदानाचा मला हक्क मिळायचा होता, त्याआधी आम्ही एक फ्रेज ऐकायचो, अरे माझं मत वाया गेलं. मत वाया गेलं म्हणजे त्यावेळेला लोकं काय म्हणायचे की मी जर का एखाद्या विशिष्ट पक्षाच्या विश एखाद्या उमेदवाराला मत दिलं असेल आणि तो जर का निवडणुकीला निवडून नाही आला, दुर्दैवाने तो पडला, तर अरे माझं मत वाया गेलं असं म्हणायचं. आता या वेळेला जर का तुम्ही, कारण त्या काळात नोटा हा ऑप्शन नव्हता. नोटा म्हणजे काय, मला वर जे उमेदवार उभे आहेत त्याच्यापैकी कुठलाच उभे उमेदवार मला लायक वाटत नाही किंवा मला त्याच्याबद्दल विश्वास वाटत नाही किंवा काही कारण असू दे म्हणून लोकं नोटाला पर्याय म्हणून निवडतात. तर तुमचं हे नोटाचं जे मतदान आहे ना, ते मात्र आजच्या काळात आपण म्हणू शकू विशेषतः या निवडणुकीला किंवा येणाऱ्या पुढच्या प्रत्येक निवडणुकीला तुमचं मत वाया गेलं याच्यासारखं होणार आहे. का तर आपल्या लोकशाहीमध्ये आपल्याला सर्वोत्कृष्ट निवडायचं नसतो, सर्वोत्कृष्ट नसतोच कोणी राजकारणामध्ये तसं बघायला गेलं तर. जे ऑप्शन अवेलेबल आहेत त्याच्यातला चांगला निवडणं, ह्याला नोटा हा पर्याय म्हणजे कोणालाच जर का तुम्ही निवडून देणार नसलात तरी ज्यांनी मतदान केलेलं आहे त्याच्यात कुठला ना कुठला तरी पक्ष निवडून येणारच आहे. मग अशा वेळेला जातीद्वेष करणारे, दोन समाजांमध्ये भांडणं लावणारे, वादग्रस्त विधानं करणारे, शिवीगाळ करणारे आणि मुळातच आपापसात समन्वय नसणारे लोक जर का सत्तेमध्ये आले तर मग नोटाचं तुमचं मतदान वाया गेल्यासारखंच आहे की नाही. म्हणून म्हणते की नोटा हा पर्याय या वेळेला तर अजिबातच निवडू नका. मत कोणालाही द्या, विचार करून द्या, कारण गरज आहे की आपण जेव्हा एखादं सरकार निवडतो ना तेव्हा ते पाच वर्षासाठी निवडतो. तर पाच वर्ष राहण्याची त्यांची स्थिरता आहे का, त्यांच्यात तो समन्वय आहे का? मुळात जी महाविकास आघाडी आत्ता त्यांच्या पक्षाचं जेव्हा प्रचार करते तेव्हा ते जाती द्वेष कसा वाढेल असा ते प्रचार करतायत. याचं मुख्य उदाहरण मला दिसलं एका वर्तमानपत्रातली महाविकास आघाडीची जाहिरात की पहिले अनाजींनी स्वराज्याला लुटले.
काय लुटलं बाबा? काय इतिहास आहे तुमच्याकडे? तुम्ही जेव्हा हे असं विधान करता की स्वराज्याला लुटलं, तर मग हा संदर्भ पण तुमच्याकडे असायला पाहिजे की काय लुटलं त्यांनी स्वराज्यातलं, अनाजी पंतांनी काय लुटलं? इतिहास ज्याला माहिती नाही किंवा शिक्षणाचा अभाव असल्यामुळे अशिक्षित आणि अडाणी जनता या नेत्यांच्या मागे जाऊन जातीद्वेषाला बळी पडते. महाराष्ट्राचा आत्तापर्यंतचा एकूण समाजकारण बघितलं तर ब्राह्मणांनी स्वतःची बाजू कधी समाजासमोर मांडलेली नाही. आणि असं म्हणतात, खोटं बोला पण रेटून बोलत बोलत राहिलं की ते खरंच वाटायला लागतं लोकांना. अनाजी पंत हे जर का शिवाजी महाराजांच्या काळात त्यांच्या अष्टप्रधान मं मंडळापैकी कोणी असले तर कुठल्याही नाण्याला जेव्हा दोन बाजू असतात मी म्हणते ना, त्यावेळेला शिवाजी महाराजांना आपल्याच सरकारमधले लोक ओळखता येत नव्हते असं म्हणायचं आहे तुम्हाला? म्हणजे इतके हास्यास्पद हे लोक महाविकास आघाडीचे बोलत असतात ना की त्यांच्या बुद्धीची कीव करावी का यांच्या मागे जाणाऱ्या अडाणी जनतेची कीव करावी असा प्रश्न पडतो. कारण ती अडाणी जनता आहे म्हणून हे जातीद्वेष करण्यात सफल होतात. आणि सफल केव्हा होतात की ब्राह्मण यांना उत्तरच देत नाहीत कधी आणि त्यांच्या कुठल्या नाटकांना बळी पडत नाहीत. उद्या तुम्ही ब्राह्मणांना प्रत्यक्षात येऊन सांगा की हा हा मराठा असा होता तसा आहे, ब्राह्मण विश्वासच ठेवणार नाही. कारण आम्हाला आधार असतो शिक्षणाचा. आम्ही समोरचा नेता काय म्हणतोय हे आधी तपासून बघून मगच त्याच्यावर विश्वास ठेवतो. पण अडाणी आणि अशिक्षित जनता जी असते, जी बहुसंख्य आहे महाराष्ट्रात तर आहेच आहे, आपण सध्या महाराष्ट्रापुरतंच बोलूया, त्यावेळेला ही जनता हा विचार कधीच करताना दिसत नाही किंवा हे नेते पण त्याबद्दल कधी बोलत नाही की जेव्हा तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेता त्यावेळेला कोणत्या व्यक्तीने त्यांना औरंग्याच्या ताब्यात दिलं होतं? तेव्हा तर अनाजी पंत दु सुदैवाने जिवंतच नव्हते, नाही तर तो ब्लेम पण तुम्ही त्यांच्यावर टाकला असता. अनाजी पंत जर का कुठलंही गैरकृत्य करत असतील तर ब्राह्मण त्याचं समर्थन कधीच करणार नाही. मग तो कुठल्या आमच्या जातीचा असो नसो, जे योग्य आहे ते योग्य आहे आणि जे अयोग्य आहे ते अयोग्य आहे. हे कळण्यासाठी, हे बोलण्यासाठी, हे मांडण्यासाठी आणि हे समजण्यासाठी शिक्षणाचा आधार असायला लागतो. तो ज्यांच्याकडे नाही तो समाज जातीद्वेषाला बळी पडणार हे नक्की. आणि म्हणूनच आज बहुसंख्य जनता पन्नास टक्के आरक्षणात ला शिरण्यासाठी का धडपडते? गरिबी हा एक मुद्दा असला तरी सगळ्यात मोठा अभाव आहे शिक्षणाचा.
कारण अशा वेळेला ज्याचं शिक्षण व्यवस्थित नाही आहे, ज्याला ही समज नाही आहे की काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, ती व्यक्ती भावनेतून विचार करत असते त्यावेळेला. त्यामुळे भडकाऊ कुठलीही गोष्ट नेत्यांनी सांगितली की त्याच्या मागे जाऊन तो विचार ते आत्मसात करायला त्यांना एक मिनिटही लागत नाही. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर महात्मा फुले यांनी शाळा सुरू केली. हे नेते सांगतात, मग तुम्ही सावित्रीबाईंचीच पूजा करा, कोणाचीही पूजा करा हो तुम्ही, फरक त्यांनी काहीही फरक पडत नाही. फरक तिथे पडतो की जेव्हा महात्मा फुले यांनी शाळा सुरू केलेली असताना त्या शाळेसाठी जागा देणारा हा ब्राह्मण होता, चित्तपावन कोकणस्थ ब्राह्मण, त्यांचं नाव भिडे. आजही भिडेवाडा म्हणूनच ती जागा प्रसिद्ध आहे. मग हे तुम्हाला का नाही सांगितलं जात? तुम्हाला अर्धवट गोष्टी का सांगितल्या जातात? प्रश्न असा आहे की ब्राह्मणांनी आज सगळ्यात त्यांची जागा कधीच किंवा त्यांची जी काही मतं आहेत किंवा त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला नाही. कारण जातीद्वेषाने एकदा तुमच्या डोळ्यावर झापडं पडली ना की समोर एखादी अभ्यासू, एखाद्या माहीत असलेल्या व्यक्तीने जर का तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या तरी तुमच्या इथं त्या शिरत नाही, कारण तुम्ही विचार बुद्धीचा करत नाही, तुम्ही विचार करता भावनेतून. मग भावनेच्या भरातच तुम्ही असे काहीतरी निर्णय घेऊन मोकळे होता की ज्यामुळे आज मराठा आणि ओबीसीमध्ये सुद्धा वैर आहे, जा जातीद्वेष निर्माण झालेला आहे. दलित आणि मराठा यांच्यात सुद्धा जातीद्वेष निर्माण झालेला आहे. मग असं असताना तुम्हाला समोर दिसत नाही आहे का की जातीद्वेष करूनच आत्तापर्यंत काँग्रेसने आपल्या राज्यावर राज्य केलेलं आहे? Divide and rule he policy होती इंग्रजांची, पण इंग्रज बाहेरून आलेले होते, त्यांना त्यांचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी डिवाइड अँड रूलची गरज होती. पण आपल्याच नेत्यांना आपल्याच समाजातील दोन जातींमध्ये जातीद्वेष निर्माण करून राज्य स्थापन करायची गरज का लागते? कारण हेतू शुद्ध नसला कीच या अशा वाटा जोखाळल्या जातात. पण दुर्दैवाने हे समजण्या इतपत सुद्धा पोच बऱ्याचशा लोकांमध्ये नाही. म्हणून हे कळकळीने सांगायला लागतं की ब्राह्मणांना तुम्हाला शिव्या घालायच्या असेल तर खुशाल घाला, त्यामुळे ब्राह्मणांचं काही नुकसान होणार नाही. त्यांनी त्यांची प्रगती शिक्षण या एकाच शस्त्रावर केलेली आहे. त्यामुळे मी आधीच्याही व्हिडिओमध्ये म्हणले, मोदी तर आत्ता म्हणतात आत्मनिर्भर भारत, आम्ही तर आत्मनिर्भर ब्राह्मण आहोत एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालापासूनच.
कारण या देशाने, या महाराष्ट्राने, इथल्या सरकारांनी महाराष्ट्रावर सुद्धा जे अन्याय झालेला आहे महाराष्ट्रात ब्राह्मणांवर, तिथं न्याय दिलेला नाही आहे. पण त्याकडे दुर्लक्ष ठेवून आपलं ध्येय साध्य करण्यासाठी फक्त शिक्षणाची कास धरली ब्राह्मणांनी आणि तिथंच मराठा आणि इतर जातीचे लोक चुकले किंवा मागे पडले. तुम्ही बघितले ब्राह्मणाला कधी आरक्षणासाठी अशी सरकारकडे हात वगैरे पसरताना? कधीच बघणार नाही. तुमची प्रगती ही केवळ तुमच्यावर अवलंबून असते, दुसऱ्यावर नाही. त्यामुळे कुठलंही सरकार आलं तरी तुम्ही सरकारला दोष देऊन चालत नाही. त्या जाहिरातीत महाविकास आघाडीच्या दुसरं वाक्य आहे की आत्ताच्या अनाजी पंतांनी शेतकऱ्यांना लुटलं. हास्यास्पदच आहे. बाजार समित्यांवर सगळे मराठा लोक बसलेत, म्हणजे ब्राह्मण तर आहेत, कोणी का असेना, आणि शेतकऱ्यांचं नुकसान करणारा अनाजी पंत, अरे वा. पण हेच म्हणते की या अशा गोष्टींकडे फार पटकन अडाणी आणि अशिक्षित लोक आकर्षित होतात. ब्राह्मणांनी आपल्यावर कसा अन्याय केलाय, जो माणूस इतिहासात रमला ना, इतिहासातनं फक्त शिकायचं असतं. तुम्ही वर्तमानामध्ये न राहता इतिहासाचा संदर्भ घेऊन जर का वर्तमानात जगत असाल तर तुमच्या वर्तमानाला भविष्यच नाही अजिबात काही. तुम्ही तिथंच होतात, तिथंच आहात आणि तिथेच राहणार आहे. म्हणून जातीद्वेष करणारे हे जी जन जनतेचे आता काच नेते कसं काय म्हणायचं यांना, कारण दोन भावांमध्ये भांडणं लावणारे यांना नेते कसं काय म्हणायचं? जनतेचे नेते तर नाही म्हणू शकत, नेते म्हणू शकतो, पण जनतेचे म्हणायचे काय हे तुम्ही ठरवायचं. कारण त्यांच्या राजकारणाला तुम्ही आज तगायत बळी पडत आलात, म्हणून आज तुम्ही पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा तिथेच आहात. आणि पुढची पंच्याहत्तर काय सातशे वर्ष गेली तरी तुम्ही तिथेच राहाल, जर का तुम्ही वेळीच यांची चाल ओळखली नाही तर. आपलं कुठं चुकतंय हे आपण आधी बघायचं असतं, त्याचवेळी आपली प्रगती होते. एरवी तुम्ही एकदा निवडणूक झाली की बाकी कुठल्या नेत्याला मग कुठल्याही जाती धर्मात काही कुठलाही फरक पडत नाही आणि कुठे काही त्यांचं लक्षही नसतं. हा मुद्दा ऐरणीवर येतो फक्त निवडणुकीच्या वेळेला. जसं काँग्रेसची एक नीती होती, येन केन प्रकारे आम्हाला सत्ता आमच्याकडे असायला पाहिजे, त्यासाठी ते काय वाटेल ते करायला तयार होतात. त्याच्यातला एक मुद्दा झाला दुफळी माजवायची. दुसरा मुद्दा येतो की गोरगरीब जनतेला सवलतींचा एकदम भडीमार करून टाकायचा. म्हणजे आत्ता जर का तुम्ही डोळसपणे या त्यांच्या कृत्यांकडे बघितलं तर तुम्हाला एक फरक लक्षात येईल.
मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेसाठी हे लोक ओरडत होते की ते आल्यावर आम्ही आधी बंद करून टाकणार, हे उद्धव ठाकरेंचं वाक्य होतं. मग इतर दोन पक्षांचे कदाचित मतभेद असतील याच्यावरनं. त्या तिघांच्यातही तसा समन्वय नाहीच आहे. तीन पायांची आपली शर्यत, एक कधी कोणीतरी पुढे एक कोणीतरी मागे, असंच ते खे ठेचकाळत आपले चाललेत कधीपासून. कारण मुख्य मुद्दा जर का तुम्हाला ती योजना मागे घ्यायची असती तर आता आम्ही तीन हजार देऊ कुठल्या बेसिसवर म्हणताय तुम्ही? तुम्ही जेव्हा महायुतीला प्रश्न विचारता की याच्यासाठी तुम्ही निधी कुठून आणणार आहे, मग तेव्हा सुशिक्षित जनतांनी महाविकास आघाडीला किंवा एन डी ए पक्षाला पहिल्यांदा विचारायला पाहिजे, लोकसभेला आठ हजार पाचशे तुम्ही खटाखट खटाखट कुठून देणार होतात? पण सुशिक्षित जनता हा फक्त विचार करते. जर का तुम्ही आठ हजार पाचशेकडे बघून मत देणार असाल तर तुम्हाला ते कुठून आणणार आहेत याची चिंताच नसते. आणि हा फरक तुम्ही बघतच नाही की दुसऱ्या पक्षाने दिलं तर हे काहीतरी वेगळेच प्रश्न विचारायला लागतात. पण तीच नीती जर का आव यांना अवलंबावायची असेल की त्यांना एकदम ग गरिबांची सहानुभूती, गरिबांचं कल्याण वगैरे दिसायला लागतं. तुमच्या कल्याणात इथं कुठल्याही राज्यकर्त्याला काडीचा इंटरेस्ट नसतो महाविकास आघाडीच्या. ये ना के ना प्रकारे आम्ही कसं सत्तेत जाऊ एवढंच फक्त ते बघत असतात. पुढचा मुद्दा येतो धारावीचं पुनर्वसनाचा. आता तुम्हीच विचार करा, बी एम सी इतकी वर्ष मुंबईमध्ये असूनसुद्धा मग उद्धव ठाकरेंना हा प्रश्न कसा पडत नाही? आत्ता तुम्ही तो प्रकल्प अदानीकडे गेल्यावर अदानींकडे कसा जातो, मग अंबानीकडे गेल्यावर तुम्ही तिकडून बोंबलाल की अंबानीकडे कसा काय जातो? कारण जोपर्यंत त्याच्यातनं तुम्हाला काही फायदा मिळत नाही ना तोपर्यंत तुम्हाला कोणालाही तो प्रकल्प दिला तरी यांना प्रॉब्लेमच असतो. हा प्रश्न आहे. मग दुसरा प्रश्न असा येतो की जर का तुम्हाला धारावीच्या पुनर्वसनाची एवढीच काळजी होती तर मुळातच ती झोपडपट्टी एवढी वाढवू कशी दिली तुम्ही? इतके वर्ष जर का तुमच्याकडे बी एम सी तुमच्या हातात आहे ना, मग इतकी वर्ष ती झोपडपट्टी जी अगदी नंबर वनपर्यंत जाईपर्यंत तुम्ही ती पसरवू कशी काय दिली मुंबईभर? हा प्रश्नसुद्धा तुमच्या सरकारवर आपण विचारू शकतोच की. पण हा दुसरा प्रश्न तुम्ही विचार करा की जेव्हा धारावीचं क्षेत्रफळ बघा काय आहे, त्या तिथं जनता किती राहते, तो प्रकल्प एखादी व्यक्तीच व्यक्ती हातात घेऊ शकते ज्यांच्याकडे तेवढे फंड्स आहेत. एवढ्या मोठ्या संख्येवरच्या भूखंडाची जेव्हा तुम्हाला किंवा त्या लोकसंख्येचं जेव्हा पुनर्वसन करायचं असतं ना, त्यावेळी तिथली जागा खाली करून त्या दुसऱ्या लोकांची व्यवस्था एके ठिकाणी करायला लागते. मग त्यांच्यावर जागेवर घरं बांधून त्यांना इकडे जर का आणायचं असेल तर त्यासाठी पैशाचं मोठं पाठबळ त्या उद्योगपतीकडे असेल तोच हा प्रकल्प घेऊ शकतो की नाही? की साधा कुठला येरा गेरा बिल्डरला तरी ते जमणार आहे का?
मग असे किती लोक आहेत आपल्याकडे, आपल्या देशात असे किती उद्योगपती आहेत की जे या अशा एवढ्या मोठ्या प्रकल्पात आपला हात घालू शकतात? मग मी तेच म्हणते की या लोकांचं फक्त पुनर्वसन, याच्यात तुमच्या पुनर्वसनात महाविकास आघाडीला काडीचाही इंटरेस्ट नाही. ज्या उद्योगपतीकडून त्यांना कट मिळेल त्याची ते बाजू घेणार, तो नाही मिळाला की त्याच्या नावाने ते शिव्या घालणार. आज तागायत जातीद्वेषाला तुम्ही बळी का पडलात हा विचार तुम्ही केलाय का? शाळेत जेव्हा तुम्ही जाता तेव्हा एखाद्या हुशार विद्यार्थ्याचे जर का तुम्ही शेजारी बसलात तर त्याच्यामुळे हळूहळू तुम्हाला शिक्षणात रस निर्माण होतो, तुमच्या काही शंका दूर होतात. घरी समजा तुम्हाला शिकवायला कोणी नसेल तर त्या विद्यार्थ्याचा तुम्हाला उपयोग होतो. स्वतःच्या स्वार्थासाठी का होईना, पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली की माझ्या शेजारी बसणाऱ्या व्यक्ती हा कुठल्या जातीचा आहे मला महत्त्वाचं नाही, त्याच्यासाठी गुण काय आहेत की ज्याच्या त्याच्या गुणांचा जर का मला फायदा होणार असेल, मी त्याच्यातनं चार गोष्टी शिक शिकणार असेन किंवा शिक्षणात पुढे जाणार असेन तर त्यामुळे माझा पण फायदा आहे ना. मग त्यावेळेला शिक्षण आणि तुमची प्रगती महत्त्वाची का त्या व्यक्तीची जात महत्त्वाची? पण तिथं तुम्ही जातीला महत्त्व दिलं. आता शिक्षणाला महत्त्व देऊन बघा. आता तुमच्यापेक्षा वरचढ कोणी जो आहे त्याची जात न बघता त्याच्याकडे चांगले गुण कुठले आहेत, त्याच्याकडे व्यावसायिकदृष्ट्या कुठलं तंत्रज्ञानाने तो समृद्ध आहे का, बाकीच्या कुठल्या गोष्टींचं त्याला ज्ञान आहे का, एखादी चांगली कला त्याच्याकडे आहे का की ज्यामुळे तुम्ही पण त्याच्याकडनं काहीतरी शिकू शकता. अशा वेळेला तुमची स्वतःची प्रगती करण्यापासून तुम्हाला कोणीही रोखणार नाही. या लोकांचे जे मनसुबे आहेत ना की जातीद्वेष निर्माण करून सत्ता हातात घ्यायची, एकदा सत्ता हातात मिळाली की नंतर कोण मराठा आणि कोण ओबीसी आणि कोण एस टी एस सी त्यांना काही फरक पडत नाही. हे मी खात्रीलायक म्हणू शकते की तुम्ही ते समाज बघा, मारवाडी असतील, जैन असतील, सिंधी असतील, ब्राह्मण असतील, यांनी आज तागायत कुठल्याही सरकारकडे आरक्षणासाठी हात पसरले नाहीत. पण म्हणून त्यांची प्रगती थांबली आहे का? नाही, त्यांनी प्रगती केलेलीच आहे. आरक्षणामुळेच फक्त प्रगती होते या गैरसमजातून पहिलं स्वतःला बाहेर काढा. शिक्षणातूनच फक्त प्रगती होते. शिक्षण म्हणजे फक्त शालेय शिक्षण नाही, त्याच्यात व्यावसायिक पण आलं, त्याच्यात वेगवेगळ्या कलाकुसरीच्या गोष्टी आल्या. आपल्या देशाला, आपल्या राज्याला छोट्या छोट्या गावातनं सुद्धा कलेची इतकी सुंदर परंपरा आहे की त्याचा आधार घेऊन सुद्धा तुम्ही स्वतःला प्रूव्ह करू शकता. आरक्षण घेऊ नका असं मी म्हणणार नाही, पण फक्त आरक्षणाच्या मागे लागू नका, कारण ह्याच आरक्षणाच्या मुद्द्यातनं हे लोक जातीद्वेष पसरवतात आणि जे तुम्हाला अजूनही लक्षात येत नसेल तर फक्त तुम्ही त्या आमिषाला बळी पडताय आणि इथं तुमचं मत वाया जाणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ तुमचं मत कुठे वाया जाणार आहे हे सांगण्यासाठी होता. नोटाला जे मतदान करणार आहेत त्यांचं तर शंभर टक्के वाया जाणार आहे, पण तुम्ही जर का विकास किंवा प्रगती ही न विचार करता स्थगितीला जर का मत देणार असाल तर तुमचं मत वाया जाणार आहे. तुम्ही जर का अठरा पगड जातींना एकत्र घेऊन जाणाऱ्या शिवाजी महाराजांचं जे वसा चालवतायत की जे तुमच्या जातीद्वेष कधी न करता प्रत्येक जनतेच्या प्रत्येक घटकाला एकत्र आणून कुठेतरी समन्वय साधण्याचा प्रयत्न करतायत, सक्षम बनवण्याचा प्रयत्न करतायत. शंभर टक्के सक्षम तो होतोय असं नाही, पण कुठेतरी प्रयत्न तरी तुम्हाला करताना दिसतायत, त्याला तुम्ही मत दिलं तर ठीक आहे. पण स्वतःच्या स्वार्थासाठी जातीद्वेष करणाऱ्या नेत्याला तुम्ही मत दिलं की तुमचं मत वाया गेलं. शिवाय एक हे तो आता मोदींनी नारा दिला, एक हे तो सेफ आहे. एक हे तो म्हणजे काय? आपण एक जाती म्हणून एक आहात, एक राज्य म्हणून एक आहात, का एक देश म्हणून एक आहात. तुम्ही कुठल्याही याच्यात एकी असेल तर तुम्ही सेफ आहातच. मग तिथे इथं जाती द्वेषाचा किंवा धर्माचा प्रश्नच येत नाही. एक देश म्हणून तुम्ही एकत्र आलात तर आपोआपच तुम्ही परकीय शत्रूंना हरवू शकता. हे त्या एकीचं बळ असतं. तेच तुमच्या जातीचंही आहे की तुम्ही आता मराठा म्हणून एकत्र आलेला आहात, पण त्याला गरज आहे एका चांगल्या नेतृत्वाची, जो जो तुम्हाला चांगला विचार देऊ शकेल, जो तुमच्यात दुफळी माजवून अजून दोन जातीं व्यतिरिक्त तुम्हाला जर का भडकवत असेल, दोन जातींमध्ये तुमच्यात जातीद्वेष निर्माण करत असेल, तर तुमच्या एकीचा फायदा तो फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी घेत असेल तर तिथं पण तुमचं मत वाया जाणार आहे. म्हणून विचार करून मतदान करा आणि कायम प्रगती करणाऱ्या, विकासाच्या गोष्टी करणाऱ्याच नेत्याला निवडा. केवळ तुमच्या भावनांना हात घालून तुम्हाला भडकवून जर का एखाद्या व्यक्तीला अराजकता माजवायची असेल, एखाद्या नेत्याला अराजकता माजवायची असेल, एखाद्या पक्षाला अराजकता इथं माजवायची असेल आणि त्याचा हेतू जर का तुम्ही ओळखला नाहीत वेळीच, तर तुमचं मत वाया गेले असं समजा. मुळात म्हणजे महाविकास आघाडी विशेषतः राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचा एक अजेंडा असतो, कसंही करून आम्हाला सत्ता मिळवायची आणि नाही मिळाली तर अडीच वर्षात त्यांनी इथं किती अराजकता माजवली हा विचार करून मग मतदान करा.
तुमचं मत वाया घालवायचं आहे का नाही हा निर्णय शेवटी तुमचा आहे, कारण तुमच्या एका निर्णयावर तुम्ही स्वतःची, स्वतःच्या समाजाची, स्वतःच्या गावाची, शहराची, राज्याची प्रगती निवडणार आहात. म्हणून विचार करून मतदान करा. कुठल्याही पक्षाच्या भूलथापांना बळी पडू नका. विचार करून मत एवढ्यासाठी द्या की हा फक्त पाच वर्षाचा प्रश्न नाही आहे. चुकीच्या हातात सत्ता गेली तर ही पाच वर्ष आपल्याला पुढे पन्नास वर्ष मागे घेऊन जाणारे हे विसरू नका आणि मग मतदान करा. वर्तमानाबरोबरच भविष्याचा विचार केलात तरच तुमचं मत वाया जाणार नाही आणि त्याची जरूर काळजी घ्या. जागरूक राहून, सतर्क राहून मतदान करा. नमस्कार.